नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या महाराष्ट्र पोलीस 2026 चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 अत्यंत महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न आणि उत्तरे. हे प्रश्न पोलीस भरती, MPSC, PSI, STI, तलाठी आणि SRPF अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहेत. हे प्रश्न वारंवार परीक्षेत विचारले जातात, सोप्या भाषेत समजावून सांगितलेले आहेत आणि शॉर्ट नोट्स स्वरूपात दिले आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अभ्यासासाठी व्हिडिओ पॉज करून नोट्स तयार करा. अशाच सामान्य ज्ञान नोट्स आणि मागील वर्षांचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग आजचा अभ्यास सुरू करूया. प्रश्न क्रमांक 11. MPA चे फुल फॉर्म काय आहे? उत्तर, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी. प्रश्न क्रमांक 12. CID चे फुल फॉर्म काय आहे? उत्तर, क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. प्रश्न क्रमांक 13. CBI चे फुल फॉर्म काय आहे? उत्तर, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. प्रश्न क्रमांक 14. पोलीस विभागातील K-9 unit कशाशी संबंधित आहे? उत्तर, श्वान. प्रश्न क्रमांक 15. गुन्हे अन्वेषण शाखा प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? उत्तर, नाशिक. प्रश्न क्रमांक 16. केंद्रीय गुन्हे अन्वेषण मुख्यालय कोठे आहे? उत्तर, दिल्ली. प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर, मुंबई. प्रश्न क्रमांक 18. महाराष्ट्र पोलिसांचे कोणते बल नक्षलवाद्यांच्या मुकाबल्यासाठी स्थापन करण्यात आले आहे? उत्तर, C-60. प्रश्न क्रमांक 19. नॅशनल पोलीस अकॅडमी, हैदराबाद येथे कोणाला प्रशिक्षण दिले जाते? उत्तर, IPS अधिकारी. प्रश्न क्रमांक 20. इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? उत्तर, देहराडून. दररोज थोडी तयारी उद्या मोठं यश देऊ शकते. पोलीस भरती, MPSC, PSI, STI साठी तयारी करणाऱ्यांनो, असेच प्रश्न परीक्षेत हमखास विचारले जातात. GK नोट्सवर अजून असे व्हिडिओ बनवू का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढील GK नोट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.